हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका छान व्हिडिओसोबत. आणि खूप मोठ्या मापाचा ब्लाऊज असला तर तुम्हाला भीती वाटते का, तर अशा वेळेस कशी कटिंग करणार आहोत. तर ही आहे साडी आणि ऑर्गेन्झाची साडी आहे आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो आपल्याला कटिंग करायचा आहे चाळीस छातीचा आणि थ्री पीस प्रिन्सेस कट आहे हा, त्याच्यामुळे कटिंग अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट होणार आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आणि कटिंग बघायचे आहे. समोरील पार्ट कशा पद्धतीने जोडलेले आहेत, प्लस या ब्लाऊजची डिझाईन जी आहे ना ती ऑलरेडी चॅनलवरती अपलोड झालेली आहे, तर तुम्ही चॅनलवरती डिझाईनचा व्हिडिओ बघू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन रेडी झालेली आहे. शिलाई घेतलेली आहे ह्या ब्लाऊजची तीनशे साठ रुपये. तर इथे ऐंशी सेंटीमीटरचा कट पीस घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चाळीस साईजचं ब्लाऊजचं कटिंग बघायचं आहे आणि ते पण थ्री पीस प्रिन्सेस कटचं. आणि शिवाय अगदी सोपी पद्धत, तीन ते पाच मिनिटामध्ये ही कटिंग तयार झालेली होती. तेव्हा व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघायचा आहे, स्किप न करता. तुम्हालाही सगळ्या गोष्टी कुठून किती माप घेतलेला आहे, परफेक्ट अगदी चपटा न होणारा प्रिन्स कट आहे, अगदी फुगीर भाग होतो. तुमच्याकडून जर का प्रिन्सेस कट चपटा होत असेल तर व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आवडल्यास आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. ज्या आपल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबतसुद्धा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर इथे पीस जो आहे ना तो तब्येत असल्यामुळे मी तो पण इकडे साडी पण तोकडी पडली नाही पाहिजे, तर साडीसुद्धा आपल्याचकडे पिकोफॉल केलेली होती. तर पीस पण मी अगदी एकदम कट टू कट काढलेला होता, तर चेक करून बघत आहे. तर ह्या ऑर्गॅन्झाला आहे ना उभ्या आणि आडव्या अशा लाईन्स असतात, तर त्या आहे ना कट करतानासुद्धा विचारपूर्वकच कट करायच्या असतात. कधी कधी काय होतं की आडव्या लाईनमध्ये ना ब्लाऊज जो आहे तो अजिबात व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसत नाही, तर मी कट करताना उभ्या लाईनमध्ये ब्लाऊज जो आहे तो बॉडीचा आणि पुढच्या पार्टचा कट केलेला होता. तर बघा अशा पद्धतीने कपडा जो आहे तो डबल फोल्डमध्ये मी अंथरून घेतलेला आहे आणि मापं टाकायला स्टार्ट केलेला आहे. तर उंची आहे सव्वा चौदा इंच इकडे घेतलेला आहे, सव्वा पंधरा इंच, एक इंच बॅक साईडच्या पार्टला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे अडीच इंचाची, शोल्डर मी घेतलेला आहे साडेपाच इंचाचं. व्यवस्थित माप टाकताना बघायचं आहे. तर ही लाईन जी आहे ती सरळ मारून घेतल्यानंतर मोंढा खोली मी घेतलेली आहे बघा इथे साडेसहा इंचाची. तर मोंढा खोली झाली आपली. त्याच्यानंतर ह्याच लाईनवरती छाती आहे चाळीस, तर चाळीसला फोरने म्हणजे चारने डिव्हाइड करायचं आहे, भागाकार करायचा आहे. तर आपलं अंतर येतं दहा इंच, चाळीसचा चौथा भाग आणि दोन इंच शिलाई मार्जिन. सरळ लाईन खालीपर्यंत मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बॅक साईडचा मोंढा जिथे आपला कोन आलेला आहे तिथून सव्वा इंचावरती मार्क करून आकार देऊन घेतलेला आहे.
आता इकडे बॅक साईडचा गळासुद्धा मी घेत आहे. तर गळा मी घेतलेला आहे इथे अकरा इंचावरती, तर तयार होऊन तो होणार आहे साडेदहा इंचाचा. तर अशा पद्धतीने मार्किंग करायची आहे. गळा रुंदी घेतलेली आहे साडेतीन इंचाची आणि ही रेषा जी आहे ती वरपर्यंत गळा रुंदीला मिळवून द्यायची आहे. तर ही झालेली आहे बॅक साईडची मार्किंग. त्याच्यानंतर थोड्याशाच अंतरावरती तिरपी लाईन अशी मारून द्यायची आहे. बघा, एक इंचाने पुढे सरकवून आणि पंचकोनी गळ्याचा आकार जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. तर हे झालेला आहे आपला पंचकोनी गळा.
आणि आता आपण
हा पार्ट जो आहे तो कटिंग करून घेणार आहोत. तर बॅक पार्ट इथे कट करून झालेला आहे आणि हा जो पार्ट आहे ना उरलेला अस्तरचा तो ह्या पद्धतीने असा ठेवायचा आहे. बघा, मी जसं ठेवला आहे तसा, म्हणजे व्यवस्थित असं कटिंग जे आहे ते आपलं डायरेक्ट कपड्यावरती होऊन जातं मैत्रिणींनो. तेव्हा अशा पद्धतीने आपण हे पार्ट ठेवलेला आहे, जेणेकरून पुढच्या साईडला दीड इंचाचा अंतर शिल्लक राहील अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर बघा इकडे शोल्डरला माप खून केली, त्याच्यानंतर समोरील गळ्याला अडीच इंचाने अशा पद्धतीने मार्क करून ही सरळ लाईन जी आहे ती वरतीपर्यंत आखून घेतलेली आहे. बघा व्यवस्थित बघा, त्याच्यासाठी मी व्हिडिओ जो आहे तो अजिबात फास्ट केलेला नाही आहे. आणि बाकी मग मोंडा खोली जी आहे ती रेग्युलरप्रमाणे आपण आहे तसं आखून घेऊ अगोदर. त्याच्यानंतर बघा बॅक साईडच्या कंबरपट्टीच्या तिथेसुद्धा म्हणजे खालच्या साईडला व्यवस्थित अंतर जे आहे ते आखून घेतलं. त्याच्यानंतर इकडे ज्या साईडला आपण फिटिंग करतो त्या साईडलासुद्धा आपण दीड इंचाचं अंतर जे आहे ते वाढवलेलं आहे आणि खालच्या साईडला रेग्युलरप्रमाणे एक इंचाचं अंतर हे वाढवलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा गळा मी घेतलेला आहे साडेसहा इंचाचा गळा रुंदी घेतलेली आहे पावणे तीन इंचाची आणि गळ्याचा बॉक्ससुद्धा अशा पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे. गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा बॅक साईडचा पार्ट जो आहे तो उचलून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा खाली जे मार्जिन ठेवलेलं होतं एक इंचाचं, तिथून वरती चार इंचावरती मार्क करायचा आहे क्रॉसपट्टीसाठी. त्याच्यानंतर फिटिंगच्या साईडला तीन इंचावरती मार्क करायचा आहे आणि क्रॉसपट्टीला असा आकार देऊन घ्यायचा आहे. तिरपा व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे. आधी डॉट डॉट करून द्यायचा, नंतर डार्क करून घ्यायचा आहे. तर ही क्रॉसपट्टीची मार्किंग झाली. त्याच्यानंतर बघा वाढवलेलं दीड इंचाचं अंतर सोडून द्यायचं आहे आणि तिथून पुढे साडेतीन इंचावरती मी मार्क केलेला आहे, वरतून अंतर घेतलेलं आहे बघा टक्स पॉईंटसाठी. तर इथे मी घेतलेला आहे साडेदहा इंचावरती टक्स पॉईंटचं माप आणि इकडे अशी प्लसची खूण करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे दोन्ही पॉईंट एकाला एक जोडून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने मी हे जोडून घेतलेले आहेत हे पॉईंट.
तर इथे हा मेन टक्स पॉईंट आहे. त्याच्यानंतर इथे खाली क्रॉसपट्टीवरती दोन्ही साईडला दीड दीड इंचाचं अंतर जे आहे ना ते अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे आणि परत एकदा हे तीन पॉईंट जे आहेत ते एकाला एक जोडून घ्यायचे आहेत. बघा, अगदी व्यवस्थित आणि सविस्तर तुम्हाला मी समजण्याजोगं सांगितलेलं आहे. तर मेन टक्स पॉईंटपासून अशा पद्धतीने याला मोंढ्याच्या मध्यात आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मोंढा खोली जी आहे ती अर्धा इंचाने कोरून घ्यायची आहे तर पुढच्या पार्टसाठी फक्त. तर ही झालेली आहे आपली ड्राफ्टिंग तयार. त्याच्यानंतर इकडे तिरपी लाईन जी आहे ती मोंढ्याच्या तिथे अंतर ठेवायचं आहे पाऊण इंचाचं आणि हे दीड इंचाचं वाढवलेलं अंतर आहे ना क्रॉसपट्टीच्या वरती त्याला जोडून दिलेलं आहे मी. त्याच्यानंतर गळ्याच्या तिथेही आपल्याला जेवढी मार्जिन लागते ना गळ्याच्या तिथे तिथे पाव इंचाचं अंतर घ्यायचं आहे आणि वरती पाव इंच घेतल्यानंतर खाली क्रॉसपट्टीच्या तिथपर्यंत हे पण जोडून द्यायचं आहे. तर फिटिंगच्या तिथे आता मेन टक्सच्या तिथून फिटिंगपर्यंत आपल्याला अर्धा ते पाऊण इंचाचं अंतर जे आहे ते तर मी इकडे घेतलेलं आहे पाऊण इंचाचं अंतर. तर अशा पद्धतीने ही लाईनसुद्धा मारून घ्यायची आहे. तर इथे मार्क करून झालेला आहे सगळा पुढचा भाग. त्याच्यानंतर कटिंगला सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा क्रॉसपट्टी कट केली, वाढवलेलं दीड दीड इंचाचं अंतर जे आहे ते दोन्ही साईडने कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा मोंढा जो आहे तो कट केलेला आहे. तिरपी लाईन होती ती कट केली. त्याच्यानंतर इकडे फिटिंगच्या साईडने वाढवलेलं पाऊण इंचाचं अंतर होतं ते कट केलं. गळा कट करून घ्यायचा आहे आणि दिलेला तिरपा आकार जो आहे तो कट केलेला आहे. तर हा खूप सोप्या पद्धती पद्धतीचा प्रिन्स कट आहे, तर तो न चुकता बघायचा आहे. प्रिन्स कटचा पार्ट मी कट केलेला नाही आहे, कारण का हा कपडा जो आहे तो खूप सुळसुळीत आहे आणि त्याच्यावरती हा पार्ट जो आहे तो सारखा सरकणार होता, म्हणून पार्ट तसेचे तसेच ठेवलेले आहे. आणि इथे बघा उभ्या लाईनमध्ये मी हा पार्ट जो आहे तो बसवत आहे, व्यवस्थित बघायचा आहे. तर याची बाही जी आहे ती पफची स्लीव्ज होती, त्याच्यामुळे ना आपल्याला कपडा जो आहे ते अगदी व्यवस्थित असा ॲडजस्ट करून बसवावा लागत होता. तर इथे मी हा कपडा बसवलेला आहे आणि याची लाईन जी आहे ना ती उभ्या लाईनमध्ये आहे, तर बसलेला आहे. आणि एक्स्ट्रा अर्धा इंचाचं मार्जिन पकडून हा पार्ट जो आहे तो आपण कट करून घेतलेला आहे. तर हे झालेलं आहे आपलं पुढच्या पार्टचं मेन फॅब्रिकचं सुद्धा कटिंग. तर व्यवस्थित तुम्ही बघायचं आहे आणि ह्याच पद्धतीने मोठ्या मापाचं जरीही तुम्हाला कटिंग स्टिचिंग आलं तर अजिबात घाबरून जायचं नाही आहे, बिनधास्त कटिंग करायचं आहे हा व्हिडिओ पाहून.
तर क्रॉस पट्टी राहिलेली होती आपली, तर ती पण आपण कट करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आता आपण लगेच मशीनवरती आलेलो आहोत. हे पार्ट कसे जोडायचे आहेत ते बघूया. तर इथे बघा, हा जो समोरील पार्ट होता तो घ्यायचा आहे आणि ह्याच्यावरती असा ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला ही केलेली मार्किंग जी आहे ती सुलट्या बाजूने दिसेल. तर अशा पद्धतीने मी हे अगोदर ठेवून घेतलेलं आहे. एकाला एक आपण हे सगळं अटॅच करून घेणार आहोत अगदी व्यवस्थित. असं टीप जास्त बारीक पण करायची नाही आहे, जास्त मोठ
पण करायची नाही आहे आणि अगदी व्यवस्थित असं हे फिनिशिंगमध्ये कुठेही खालच्या कपड्याला सळ वगैरे पडता कामा नये. या पद्धतीने चारी बाजूनी आहे ना हे जोडून घ्यायचं आहे बघा. तर व्यवस्थित मी असं जोडून घेतलेलं होतं. अगदी कुठेही कट न करता प्रिन्सेस कट तयार झालेला होता आणि त्याला पफसुद्धा अगदी सुंदर आलेला होता. तर तुम्ही आता बघणारच आहात दोन मिनटामध्ये की याचा पफ जो आहे तो कसा तयार झालेला होता. तर चारी बाजू ज्या आहेत त्या आपण जोडून घेतल्या. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो मेन कपडा आहे ऑर्गेन्झाचा तो कट करणार आहोत आपण. तर बघा, चारी बाजू आपले एकदम लॉक झालेले आहेत. एक्स्ट्रा कपडा जो आहे तो व्यवस्थित असा मी अस्तरप्रमाणे कट करून घेतलेला आहे. आणि ह्याच्यानंतर आपण आता टक्स कसा घ्यायचा आहे तो बघूया. तर मार्किंग केल्याप्रमाणे दीड दीड इंचाचं अंतर जे आहे ना ते व्यवस्थित बघायचं आहे. ऑलरेडी आपण आता ह्याला चॉकने मार्किंग केलेलंच होतं, तर तो टक्स एकदा पहिला मारून घ्यायचा आहे. कारण काय आहे ना, आपण जर का डायरेक्ट सुरुवात केली तर तो खालचा कपडा जो आहे ना टीपमधून निसटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे व्यवस्थित असा हा कपडा जो आहे ना वरचा टक्स मारताना चेक करूनच टीप मारायची आहे आणि थोडंसं स्लोली टीप मारायची आहे, कारण का ह्या टीपला तिरपापणा आहे आणि कपडा जो आहे तो ऑर्गेन्झाचा आहे, त्याच्यामुळे कुठेही याला चून वगैरे पडायला नको आहे. तर आपलं मारून झालेलं आहे बघा अगदी व्यवस्थित असा. तर पफ बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. तर परत एकदा मी इकडे डबल टीप मारून घेत आहे बरं बघा. तर अशा पद्धतीने आपला हा टक्स जो आहे तो मेन प्रिन्सेस कटचा तो अगदी व्यवस्थित असा मी टीप मारून घेत आहे. याच्यामुळेच आपल्या प्रिन्सेस कटला अगदी व्यवस्थित असा पफ येत असतो. तर कुठेही कट केलेलं नाही आहे बघा मी. कपडा जर का जास्त असेल ना तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. पुढच्या साईडला आपण जिथे क्रॉसपट्टी जोडणार आहोत ना तिथे पाव इंचाने थोडंसं तिरपं कट केलं आणि नंतर आपण आता क्रॉसपट्टी जी आहे ती जोडून घेणार आहोत. तर बघा, अगोदर एकाला एक क्रॉसपट्टी बॉटम साईडला व्यवस्थित अशी अटॅच करून घ्यायची आहे आणि नंतर आपण जो प्रिन्सेस कटचा पार्ट जोडलेला आहे त्याला जोडून घेणार आहोत बघा.
बॉटम साईडला दाब टीप देऊन वरतून सुद्धा एक प्लेन टीप दिलेली आहे फिनिशिंगसाठी, कारण का हा कपडा जो आहे ना खूप कागदासारखा तरंगणार आहे, तर त्याच्यासाठी ह्या खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत. तर इथे बघा रेग्युलरप्रमाणे क्रॉसपट्टी थोडीशी पुढे सरकवून आपण घेत आहोत. त्याच्यानंतर एक साईड जोडून झाली, त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि हा कपडा जो आहे तो असा रोल करायचा आहे. आणि परत एकदा ही अस्तरची जी क्रॉसपट्टी आहे मारलेल्या टीपवरती अगदी व्यवस्थित ठेवा आणि सरळ शेवटपर्यंत टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथे मी अगदी व्यवस्थित अशी टीप मारून घेतलेली आहे आणि ही पट्टी अजिबात खेचायची नाही आहे. पट्टी जर का खेचली तर क्रॉसपट्टीला पीळ पडतो. तर बघा आपली झालेली आहे टीप मारून. आता ही क्रॉसपट्टी जी आहे ना ती अशा पद्धतीने हातात पकडून आतला जो रोल आपण केलेला होता तो उलगडून घ्यायचा आहे. आणि बघा इथे प्रिन्स कट तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असा पफ आलेला आहे. पुढचा एक्स्ट्रा जो क्रॉसपट्टीचा पार्ट होता तो कट केला आणि आत्ता व्यवस्थित बघायचा आहे. तर खूप मस्त असं फिनिशिंगमध्ये हा पार्ट आपला झालेला आहे. तर सेम पद्धतीने आपण दुसरासुद्धा पार्ट इकडे बनवून ठेवलेला होता बघा. तर ह्यालाही अगदी मस्त असा पफ आलेला आहे. आता हे दोन्ही आय हुकचे पार्ट एकासमोर एक ठेवून व्यवस्थित असं चेक करायचं आहे सारखा आहे की नाही. त्याच्यानंतर आता इकडे आपण आता आय हुकच्या पट्ट्या बनवत आहोत. तर हा जो आहे ना तो माझा डाव्या साईडचा हात आहे, त्याला उलट्या साईडने म्हणजे अस्तरच्या साईडने अडीच इंचाची पट्टी जी आहे ती खालच्या साईडने अर्धा इंच फोल्ड केली आणि वरपर्यंत एकसारखी टीप मारून घेतलेली आहे. बघा एक्स्ट्राचा जो कपडा होता तो कट केलेला आहे. व्यवस्थित आतलं अंतर जे आहे ना ते फिनिशिंगमध्ये कट केलं आणि त्याच्यानंतर आहे ना परत एकदा डबल टीप मारून घेतली. आत्ता हा कपडा जो आहे तो व्यवस्थित असा डबल फोल्ड करायचा आहे आणि मारलेल्या टीपवरती हा बरोबर फोल्ड करून टीप जी आहे ती कच्ची टीप करायची आहे पाच नंबरची आणि वरपर्यंत टीप मारून घ्यायची आहे. तर टीप आपली मारून झालेली आहे. सेम पद्धतीने आपण आता इकडे चेक केलं दुसऱ्या बाजूचा पार्ट आणि हा सुलट्या बाजूने दोन इंचाची पट्टी घेतली. हिला डबल फोल्ड किंवा सिंगल फोल्डमध्ये अगोदर टीप मारून घ्यायची आहे, त्याच्यावरती दाब टीप द्यायची आहे आणि परत एकदा एकसारखं करून घ्यायचं आहे. हिला फोल्ड करून घ्यायचं आहे एका बाजूने आणि वरतून एक फिनिशिंगची टीप मारून घ्यायची आहे. ही टीप जी आहे ती अस्तरचं पार्ट जो आहे तो अजिबात बाहेर दिसला नाही पाहिजे अशा पद्धतीने. तर हे झालेलं आहे आपलं आय हुकच्या पट्ट्या जोडून. आत्ता आपण इकडे बनवत आहोत पायपिंग. तर हा जो तिरपा पार्ट आहे ना हा व्यवस्थित असा सव्वा इंचाची पट्टी तयार करून घेतली आणि नंतर आपण इकडे.
पायपिंग करणार आहोत. तर त्याच्या अगोदर हे चेक केलेलं आहे की दोन्ही पार्ट जे आहेत ते आय हुकच्या पट्टीचे ते पण बरोबर आहेत की नाही. त्याच्यानंतर बघा व्यवस्थित एकदा मार्जिन पकडून टीप मारून घेतलेली आहे. आतला जो कपडा आहे त्याला कट्स देऊन घेतलेले आहे आणि याला पलटी करायचं आहे. आतलं मार्जिन आहे ते शिलाईच्या खाली आणि परत एकदा वरतून एक टीप मारून घेतली आहे. आता याला बरोबर पाहिजे तेवढी जाड बारीक पायपिंग घेऊन ह्या खाचेमध्ये बरोबर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ही पायपिंगची पद्धत जी आहे ना ती अतिशय सोपी आणि पायपिंग उलटीनं पडणारी आहे. सेम पद्धतीने दुसऱ्या साईडची सुद्धा पायपिंग आपण बनवून घेणार आहोत. त्याच्या अगोदर इकडे लगेचच्या लगेच व्ही आकाराचे आय जे आहेत ते बनवायचे आहेत ह्या पट्टीवरती, जी पट्टी आपण बाहेर ठेवलेली होती बघा डाव्या साईडची. तर पाच आय जे आहेत ते अगदी फिनिशिंगमध्ये इकडे आपले बनवून झालेले आहे. अंतर एकसारखं ठेवायचं आहे. तर हा पार्ट आपला अगदी व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. तर ह्याही पार्टला आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे पायपिंगची. तर बघा इकडे जो पार्ट राहिलेला होता त्याला आपण ही पट्टी लावून घेत आहोत. पुढच्या साईडला अर्धा इंच फोल्ड करून एकदा मार्जिन पकडून ही पट्टी लावून घेतली. त्याच्यानंतर इथे छोटे छोटे कट्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या पट्टीला असं फोल्ड करा आणि वरतून आहे ना टीप मारून घ्यायची आहे. आतली मार्जिन जे आहे ते या टिपच्या खालीच आली पाहिजे. मैत्रिणींनो, तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ जर का आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर मला जेवढं जमतं आहे, जेवढं सांगता येतं, जेवढं शिकवता येतं तेवढं मी चाळीस छातीच्या मापाचं तुम्हाला संपूर्ण इथे स्टिचिंग आणि कटिंग दाखवलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायचा आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.